नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आम्ही आलोय बघा पैठणच्या गंगाला. इकडे बघा गंगाला किती पाणी आहे. पैठणला गेलतो बघा, लहान मुलाचा बर्थडे बघा, केक आणला याच्यात खोक्यात. आणलाय का नाही केक? कसं आहे पाणी? पावता येत नाही आपल्याला, उडी मारायला पावता येत नाही आपल्याला. फुल गंगा आहे. या पुलाच्या वरून पाणी होतं. ज्या टायमाला पाणी आलतं ना पूर, त्या टायमाला हे पुलाच्या वरून पाणी होतं, त्यामुळे भरपूर हे मोडातोड झालेली इथं लोखंडाची.
नवीन बनायला लागले.
भरपूर आता नवीन बनिते ना आता परत.
काय नवीन?
बघा किती पाणी, भरपूर पाणी. गंगा आहे गंगा. मस्त पैठणला गेलतो, लहान मुलाचा बर्थडे आज. <laughs> बाय. व्हिडिओ काढलेले मोठे गावाला आल्यावर मस्त ऊस तोडायची आणि त्याची. <laughs>